नाही सर, आमची मानसिकता इतकी खराब झालेली आहे सर. आम्ही फक्त शांत आहेत सर. आम्ही फक्त शांत बसलोय सर. आम्ही काहीच करणार नाही. आम्ही शांत बसलोय. असू दे सर. काय एक दिवसात काय ते 8 दिवस झाले, 9वा दिवस आहे, त्या माणसाला अन्न पाणी नाही सर. नाही सर, काय असेल ते होईल.
ॲम्ब्युलन्स तर सोडतोय.
ॲम्ब्युलन्स सोडतो आम्ही सगळं शांत राहतो. बाकीच्या त्रास देत नाही सर. असू दे सर, काय होत नाही. एक दिवसानं काहीच फरक पडत नाही. लागू द्या, काय होत नाही सर. आमची विनंती आहे सर.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आम्हाला फक्त आजच्या दिवसात द्या. आम्ही नाही, प्रत्येक वेळेस ऐकतो सर आम्ही. नाही सर.
अरे मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा, एक मराठा, एक मराठा.
नाही, आमची मानसिकता तुम्हाला पर्याय मोकळे तुमच्या. आम्ही बाकीच्या कोणाला त्रास देतो एक दिवसानं काय?
ठीक आहे.
खूप परेशान, खूप त्रास होतो.
हरान लगा तात्या कुठे आहे? तात्या, तात्या कुठे आहे?
हॅलो.
बसा खाली. बसा खाली. अडचण आहे का? आपल्याला अडचण वाटायला लागली साहेब. 9 दिवस झाला माणूस मरायला लागला, त्याचं कोणी बघायचं नाही का?
आमची साहेबाला विनंती आहे, साहेब, आमच्या प्रशासनावर कुठं विरोध नाही. आमचं भांडण सरकार विरोधी आहे. 8 दिवस झाला आमचा आता उपाशी आहे. तेव्हा कुठे गेलं सरकार? एक दिवस रस्ता बंद राहिला म्हणजे काय फरक पडत नाही. किती दिवस आमचा अंत बघायला मराठ्याचा?
सरकार ठरवलं माणसाला मारायचं.
आमच्या माणसाला मारायचं, आमच्या जीव जायचं बघायची का?
मला एक तासाचं वाटायला लागलं.
तुम्हाला सांगतो, जोपर्यंत सरकार मनोजदादाच्या मागण्या मान्य करणार नाही, जरांगे पाटलाच्या मागण्या जोपर्यंत सरकार मान्य करणार नाही, तोपर्यंत रस्ता मोकळा होणार नाही. बसा खाली सगळे.
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
जय भवानी.
आणि निर्णय कधी घेणार आहेत? निर्णय घेणार आहेत का? निर्णय म्हणावं मग सोडू. हा, निर्णय घ्यायला सांगा त्यांना.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा.
400 आता झाले, आता किती किती पाहिजे ना अजून हे सांगा त्यांना. मेसेज द्या म्हणावं किती पाहिजे ना मध्ये ती. हा, किती माणसं मारायची अजून? शेवटी जनतेसाठी सगळं ना, का सरकारसाठी जनता आहे?
अमोल बाप्पा.
हा, तिकडे. नाही? पहिले आत्महत्या किती झाल्या त्या, अजून किती पाहिजे याचं सरकारनं उत्तर द्यावं. हा, खुर्चीवर बसविले कशा? जी खुर्चीवर बसले त्यांना विचारतो ना आम्ही.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा.
एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ.